नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सुंदर आणि एकदम सोपी अशी ताटाभोवतीची पानांची महिरप शिकणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण महिरप बनवायला सुरुवात करूया. नायलॉन धागा घेतला आहे मी 40 नंबरचा. दोघी मोती घेतले आहेत मी 6 नंबरचे. तुम्ही कुठलाही कलर वापरून ही महिरप बनवू शकतात. सुई घेतली आहे मी 2 नंबरची. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. चला तर मग आपण आता व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. हे पहा, एकदम सोपे अशी महिरप तुम्हाला शिकवणार आहे. हे अशा प्रकारचं पान मी तुम्हाला आज शिकवणार आहे. पहा, याची फुलाची डिझाईन सुद्धा देवाजवळ रांगोळी करण्यास सुद्धा आपण उपयोगात आणू शकतो आणि ही महिरप आपण ताटाभोवती ठेवू शकतो. चला तर मग आपण आता महिरप करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं पहा, आपण आता ही गाठ पाडून घेतलेली आहे, तर उरलेला धागा आपण आधी कात्रीने कापून घेऊया. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 4 मोती ओवायचे आहे, 3 पांढरे आणि 1 लाल, असे 4 मोती आपण ओवून घेणार आहे. आता मी हा गाठ पाडलेला धागा कापून घेतलेला आहे. सुई घेतलेली आहे. सुईमध्ये आपण 3 पांढरे मोती ओवून घेऊया. हे 3 पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती ओवून घेतला. मी लाल कलर घेतलेला आहे, तुम्ही कुठलेही कलर ह्याच्यामध्ये वापरून हे महिरप बनवू शकतात. आणि मला माहिती आहे, तुम्हाला आठवत असेल, पूर्वी आपण ताटाभोवती रांगोळी काढायचो तर नुसते असे पानं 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 काढून त्याच्या पुढे एक एक पान म्हणून आपण अशी रांगोळी काढायचो. त्याच्यातलाच हा आज रांगोळीचा प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, हे 4 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले, 3 पांढरे आणि 1 लाल. आता आपल्याला ह्याचा चौकट फूल बनवायचं आहे. तर ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो एक पांढरा मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी वरती काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई काढून घेतली. इथे आपली ही चौकट फूल तयार झालेलं आहे. आता आपण परत प्रत्येक मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊया.
हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली. आपण आता ह्या लाल मोत्यातूनही सुई बाहेर काढलेली आहे. परत एकदा आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू, म्हणजे आपला हा चौकट फुलाचा आकार व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, आता आपण ह्या तीन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. हे दोन पांढरे मोती, आता ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता हा जो एक लाल मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन लाल मोती ओवून घ्यायचे आहे. पहा, हे तीन लाल मोती मी ओवून घेतले. इथे सुद्धा आता आपण चार मोत्यांची चौकट बनवणार आहे. तर हे तीन मोती आपण आता ओवले ते आणि हा मधला एक मोती, असे हे चार मोती इथे आहेत. आता हा जो लाल मोती आहे त्याच्यातून आपण सुई समोरच्या दिशेने अशी बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपली ही दुसरी चौकट फूल तयार झालं. पहा, हे असं चौकट फूल तयार झाल्यानंतर आता आपण हा जो मधला मोती आहे त्याच्यातून सुई परत समोरच्या दिशेने अशी बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, असा आकार तयार होणार आहे. आता आपल्याला इथे तीन चौकट फुलं लाल मोत्यांचीच करायची आहे. तर मी आता परत धाग्यामध्ये तीन लाल मोती ओवून घेणार आहे. हे तीन लाल मोती ओवून घेतले आणि हा जो मोती आहे लाल, त्याच्यातून आपण धागा काढलेला आहे. पहा, त्याच्यातूनच आपण सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढायचा आहे. पहा, असा धागा ओढल्यानंतर आपण आता 1 आणि 2 ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा एक मोती आणि हा एक मोती, ह्याच्यातून आपण सुई आता परत बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, आता आपण परत तीन लाल मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन लाल मोती आपण ओवून घेतले. पहा, आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं परत सुई आपल्याला समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे.
हे पहा, हे आपलं चौथं चौकट फूल इथे तयार झालं. एक पांढरं, 3 लाल. आता लक्ष द्या, आता आपल्याला काय करायचं. आता आपण ह्या वरच्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढली. हे पहा, हा धागा दिसतो आहे, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता आपण खाली 3 मोती पांढरे ओवले, तसेच इथे सुद्धा 3 पांढरे मोती आपल्याला ओवून एक चौकट फूल करायचं, एक लाल आणि 3 पांढरे. जसं खाली केलं आपण तसंच. हे पहा, आता मी 3 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 3 पांढरे मोती ओवून घेतले आणि हा जो लाल मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढली, त्याच्यातूनच आपण समोरच्या दिशेने सुई अशी बाहेर काढणार आहे. हे पहा, हे असं चौकट फूल आपलं तयार झालं. आता आपण परत या तिघीही मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. हा एक मोती पांढरा, त्याच्या जवळचा हा मधला मोती पांढरा आणि त्याच्या जवळचा हा एक पांढरा मोती. अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी आपली रेषा तयार झाली. आता आपण काय करणार आहे, आता आपल्याला इथे ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपण 6 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 6 पांढरे मोती आपण ओवून घेतले पहा, आणि हे 3 मोती, हे 6, असे एकूण 9 पांढरे मोती आपले इथे आहेत. आता आपल्याला काय करायचं, आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, 1 2 3, हे 3 पांढरे मोती, त्याच्यातला हा एक मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. आता आपण हे जे 3 पांढरे मोती आहे खालचे, त्याच्यातला हा एक पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे खालच्या दिशेने. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हा असा आपला आकार इथे तयार झाला पहा. आणि आता परत त्याच्या पुढचे 2 पांढरे मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आपल्याला 6 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई मी बाहेर काढलेली आहे. आता परत आपण 6 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. आपलं हे सुंदर असं नाजूक असं पान इथे तयार होत आलेलं आहे. पहा, ही रांगोळी महिरप इतकी सुंदर दिसते, तुम्ही करून पहा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का, रांगोळी महिरप आवडली का, ते मला कॉमेंटद्वारे कळवा. तुम्ही निरनिराळे कलर वापरून ही महिरप बनवू शकतात.
एकदम सोपी अशी महिरप मी तुम्हाला आज शिकवलेली आहे. 6 मोती आपण इकडे ओवून घेतले, हे 3 मोती आणि हे 6 पांढरे मोती आपण ओवून घेतले पहा. आणि आता हा जो पांढरा मोती आहे, हे 3 मोती आपण आधी ओवले होते, त्याच्यातला हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे असं आपलं सुंदर असं पान इथे तयार झालं पहा. आणि आता परत आता आपल्याला काय करायचं, ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढणार आहे, तेव्हा आपला पानाचा आकार व्यवस्थित असा तयार होईल. ह्याचे आपण फुलाची सुद्धा डिझाईन बनवू शकतो, महिरप सुद्धा बनवू शकतो. हे पहा, मी आता सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता मी इथे गाठ पाडून घेणार आहे. हे पान आता तुमच्या लक्षात आलंच असेल कसं करायचं ते. आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. गाठ हे मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते कशी पाडायची ती. पहा, ही गाठ पाडली गेली आपली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. आता तुम्हाला हे पानं जॉईन करायचे असतील, मी तर काही जॉईन केलेले नाहीये कारण मी त्याचेच फुलाची रांगोळी शिकवणार आहे. तर मी आता ते 2 पानं तुम्हाला कसे जॉईन करायचे ते दाखवते पहा. आता काय करायचं, हे एक पान आणि हे एक पान असे 2 पानं आपण घेतलेले आहे. आता आपण ह्या पानातल्या ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढूया. हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. ह्या 2 मोत्यांमधनं मी सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढली आणि हा एक मधला पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई आपण बाहेर काढली पहा. आणि आता आपल्याला काय करायचं, हे एक पान आणि हे एक पान असे 2 पानं आपल्याला जॉईन करायचे. तर आता आपण ह्या पानातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू.
ही महिरप खूप सुंदर आणि नाजूक दिसते, करून पहा. हे पहा, हे असं आपलं पान इथे जॉईन झालेलं आहे. आणि आता आपण परत पुढच्या तीनही मोत्यातून सुई बाहेर काढू. आता इकडच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली आपण, परत हा एक मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. आणि आता आपल्याला परत इथे एक पांढरा मोती घ्यायचा आहे. मी तुम्हाला फक्त पानं कसे जॉईन करायचे ते दाखवणार आहे. मी काही जॉईन केले नाही कारण मला लगेच त्याची फुलाची डिझाईन बनवायची आहे. तर आता आपण हे जे पान आहे ह्या इकडच्या पानातनं सुई आपण बाहेर काढली, हा धागा दिसतो आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि ह्या पानातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. इथे सुद्धा आपले चौकट फूल तयार होईल. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढायचा आहे. हे असं आपलं पान जॉईन झालं पहा. आणि आता इथे आपण परत गाठ पाडून घेऊ. ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढू आणि आता इथे आपण गाठ पाडून घेऊया. हे असं पान जॉईन करायचं आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तुम्ही जॉईन करून महिरप करू शकतात. हे पहा, आता मी तुम्हाला महिरप कशी मांडायची ते दाखवते. हे दोन पानं घेतले आपण, त्याच्यानंतर हे दोन पानं, हे ताट ठेवलं इथे आणि ताटाच्या भोवती ही महिरप आपण केलेली आहे. पहा, अशीच पानांची महिरप आपण रांगोळीने आधी काढत होतो. आता आपण मोत्यांच्या रांगोळ्या निघाल्या करायला लागल्यामुळे आपल्याला आता रांगोळी एवढी काही गरज पडत नाही. हे पहा, सुंदर अशी आपली ताटाभोवतीची मोत्याची डिझाईन तयार झाली आहे. पहा, तुम्हाला माझी महिरप आवडली तर मला कमेंट्सद्वारे कळवा आणि तुम्ही कुठलेही कलर वापरून ही महिरप बनवू शकता. अशा प्रकारे आपली ही पानांची महिरप इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.